तुम्हाला तेवढं.
तुम्ही संविधानाचं जे करताय ना अपमान, ते दाखवतो.
नाही नाही, मी काय बोलतो, इथं का बसायचं नाही तेवढं मला सांगाल का? थांबा हो, तुम्ही बोलू नका जास्त. इथं का बसायचं तेवढं मला सांगा.
काय इथं नाही बोलू शकत, सगळे तिकडेच बसतात.
का कुणाच्या मालकी जागा आहे ही?
मालकी थोडी विषय.
मग तुमच्या मालकी जागा आहे का? मग तुम्ही कशाला बोलताय?
हा?
तुम्ही कशाला बोलताय?
माझी ड्युटी इथं.
तुमची ड्युटी कुठे आहे?
इथं ड्युटी आहे माझी, इन्चार्ज आहे मी, इन्चार्ज आहे आम्ही.
कुठे ड्युटी कुठे आहे? ड्युटी इन्चार्ज आहे तुम्ही?
मग तुम्ही आमच्या SOP नुसार प्रोटोकॉल फॉलो करावा लागतो तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे.
हा, ड्युटी pass कुठला आहे? हा हा, मग आम्ही पण करतो प्रोटोकॉल फॉलो.
मग
सकाळ धरून तेच केलंय काय?
आम्ही तुम्हाला नाही बोललो का बसायला? तिथं बसा तुम्ही फक्त.
हा, मग ऐका, 2 वाजेपर्यंत तुम्ही आम्हाला आतमध्ये बसवलंय, आंदोलन असून पण आम्ही बाहेर बसलो नाही, कळालं का? प्रोटोकॉल काय आहेत ना आम्हाला चांगलं कळतं. आम्ही जर रिस्पेक्टने बोलतोय, तुम्ही आलेलेच बोलताय चला चला उठा. आम्ही काय चुकीचं बोललोय का? तुम्ही सकाळपासून आहे ना, का बसायचं तिकडे ते सांगा.
इकडे बसा इकडे बसा बोललो तुम्हाला फक्त, बाकी काय नाही. हा?
का इथं का बसायचं नाही तेवढं मला सांगा.
ठीक आहे, तिकडे बसा, काय बसा बसा काय
हा, आम्हा असं बोला की बसा इथं, असं बोला प्रेमाने. पण इथं का बसायचं नाही एवढंच मला सांगा. आणि त्याचं काय तुमच्याकडे काय असेल तर मला दाखवा. आम्ही लगेच इथून उठून शनी तिकडे जाऊन बसतो.
तर बंधूंनो, बघू शकता आपण या ठिकाणी
हा बोल.
आयुक्तालयाच्या बाहेर आम्ही बसलोय आणि हे सिक्युरिटी गार्ड, आता मला वाटतं पहिला बोर्डाची सिक्युरिटी होती, त्यावेळेस सुद्धा हा मुद्दा झाला होता.
नाही नाही, ते जरा ते चालू आहे.
आम्ही त्यांना सांगितलं होतं की त्यांना कमी करा म्हणून.
बोर्डाची नाही, महाराष्ट्र सुरक्षा बल आहे, माहिती घ्या तुमचं.
नाही, अगोदर सांगतो, अगोदर सिक्युरिटी होती ना, तर त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं की चेंजेस करा.
हा
आता हे सिक्युरिटीवाले आलेत, ते सांगतात की आम्ही महाराष्ट्राचे हे ते आणि प्रोटोकॉल सांगतायत आणि इथे कुठं असं लिहिलेलं आहे किंवा अधिकृतरित्या त्यांच्याकडे काही पत्रक नाही आहे.
हा हा, उद्या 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 फ्रंट मी जरा हा
आणि हे 13 तारखेला 12 तारखेला आम्ही पत्रक दिलेलं आहे, हे पत्रकसुद्धा त्यांच्याकडे नाही आहे. म्हणजे विचार करा, या नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर पालिकेच्या आवारामध्ये आयुक्त साहेब, मी तुम्हाला सुद्धा टॅग करेनच आणि तुम्हाला भेटेनच या संदर्भामध्ये. आणि हा सोक्षमोक्ष लावण्याचा प्रयत्न आम्ही करणारच आहोत. आणि जर सिक्युरिटी गार्ड संदर्भात जर असं जर हे करत असतील तर कुठेतरी आम्हाला सुद्धा एक
तुम्ही विचारत नाही का ना, आल्याला लगेच विचारताय म्हणजे काय?
बोललो नाही आमचं
पाऊल उचलण्याची गरज आहे. त्यामुळे ही गोष्ट आपल्या निदर्शनास आणून देतो.
अहो कधी बोललो?
आणि भारतीय मीडिया फाउंडेशन हे कोणत्याही आमिषाला किंवा कोणालाही बळी पडत नाही आणि कोणालाही घाबरत नाही.
मला वाटलं दुसरे दुसरे तुमचे.
अहो ते बॅनर बघा.
ही गोष्ट मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो.
अहो ते असं कुठं विचारता?
आणि जो कोणी जर संविधानाच्या चौकटीत न राहता जर असे काम करत असेल, मीच इथला कोणतरी देव आहे किंवा मीच इथला सगळा मेन आहे हे जर करत असेल तर त्याला याचा भुर्दंड भरावा लागेलच.
तुम्ही जर रिस्पेक्ट केली तर आम्ही तुमची रिस्पेक्ट करणार. तुम्ही आमची नाही रिस्पेक्ट केली तर मग आम्ही पण तुमच्या प्रकारेच बोलतो वाटणार आहे.
आम्ही वरती घातली म्हणजे आम्हाला बंधन आहेत त्या गोष्टी.
बंधूंना सांगतो, तुम्हाला हीच गोष्ट मी सांगतो.
अहो
आणि
कसं कोणाशी बोलायचं मग
तुम्हाला बंधन आहे, बरोबर आहे. बघा तुमचं काम आहे, आम्ही तुमच्या कामाच्या अडचणी येतो का?
चुकीचं बोलणार नाही कधी.
नाही. पण मी काय बोलतोय, आमचं सरळ उपयोग, तुम्ही इथं असं बोलताना का बसायचं नाही ते आम्हाला फक्त दाखवा. इथं बसायचं नाही तुम्ही दाखवू शकत नाही आम्हाला माहिती आहे, आणि आम्ही उठू शकत नाही तुम्हाला पण माहिती आहे.
कारण <clears throat> आता आम्ही पवार सरांना भेटलो जे उपायुक्त आहेत, आणि मी जे पत्रक पाठवलं होतं त्याचं सुद्धा आयुक्त साहेबांनी त्यांना मेलवरती सुद्धा रिवर्ट दिला होता.
उगाच वातावरण गरज आहे.
पण पवार साहेबांचं बोलणं असं होतं की काहीतरी मी उपकार करतोय, कोणतरी मोठा अधिकारी किंवा मी कोणतरी इथला प्रशासकीय किंवा असं त्याला वाटत होतं काहीतरी. आणि बोलण्याची पद्धत त्यांची अशी होती की सगळ्यांना माफ करायचं का, सगळ्यांना हे करायचं का, सगळ्यांना ते करायचं का. आम्ही त्यांना ते सांगितलं की शिक्षण अधिकारी यांनी जो काही गैरव्यवहार केलेला आहे पत्रकारांशी किंवा त्या तिथे उपस्थित असणाऱ्या पदाधिकाऱ्यांशी, त्या संदर्भामध्ये तुम्हाला ह्या ज्या संदर्भामध्ये त्यांचं निलंबन करावं. कारण त्या जर मॅडम खुर्चीवर बसल्या असतील आणि त्या खुर्चीचा जर गैरवापर करून असं काय कृत्य करत असतील आणि पत्रकारांना जर बाहेर ठेवत असतील, त्याचा अर्थ ते काहीतरी वेगळं काहीतरी त्या शाळेच्या माध्यमातून करणार असतील, ही गोष्ट निष्पन्न होते. म्हणून थांबतो, तुमची रजा घेतो. जय भीम, जय महाराष्ट्र.